माननीय ऋषिकेश अजितकाका गायकवाड व माननीय अनिल शंकर लोणकर यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय श्री अजितकाका केशवराव गायकवाड व स्वर्गीय श्री निलेशदादा विश्वासराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ केशवलीला चषक दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रीय खेळाडूंचा समावेश होता. यामध्ये सायली AnilLonkar, PondicherryCricket संघ, प्रियांका सागवान, HaryanaCricket संघ व वेदांत दिनेश सुंटले, MaharashtraCricket संघ यांचा सहभाग हा उल्लेखनीय ठरला.
आलेल्या आलेल्या सर्व टीमांचे सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
आजचं प्रमुख आकर्षण म्हणजे आपल्या मला हे, सायली
सायली
शैली AnilLonkar.
स- सायली AnilLonkar या अ, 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 राज्य पातळीवर ना?
Pondicherry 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 state.
Pondi Pondicherry state कडून खेळतात, ही आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पाच हा, हा-
Haryana Haryana state Priyanka Sangwan.
Haryana Haryana state मधून प्रियंका अ, Sangwan हे सुद्धा आपल्या आपल्याच भागातले असून ते हरियाणा स्टेट कडनं खेळतात.
Sangwan.
ही पण आपल्या भागात भागाचं एक अभिमानास्पद गोष्ट आहे. तर मी या दोघींचं आपल्या केशवलीला चषक निलेश दादा विश्वासराव स्वर्गीय निलेश दादा विश्वासराव गायकवाड, अजित का स्वर्गीय अजित काका गायकवाड तसेच ऋषिकेश दादा गायकवाड यांच्याकडून मनापासून अभिनंदन करतो.
केशवनगरचे मार्गदाते कैलासवासी अजित काका गायकवाड तसेच स्वर्गीय निलेशदादा गायकवाड यांच्या स्मरण सम स्मरणार्थ या ठिकाणी केशवलीला चषक या ठिकाणी ऋषिकेश दादा यांनी आयोजन केलं. मी खरंच त्यांचं या ठिकाणी आभार मानतो, कारण की आपण पाहिलं केशवनगरमध्ये प्लेयर भरपूर आहेत खेळण्यासाठी, क्रिकेटप्रेमी या केशवनगरमध्ये जास्त आहे आणि त्यांना अशी एक संधी मिळवून देण्यासाठी आमचे ऋषिकेश दादांनी पुढे आलं आणि त्यांना एक चांगला या ठिकाणी प्लॅटफॉर्म निर्माण केलं. या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी या प्लेयरमधून एक चांगले एक दोन तरी प्लेयर आपले नॅशनलला जातील आणि एक त्यांचा या ठिकाणी आनंद व्यक्त करण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आभार व्यक्त करतो.
या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व खेळाडूंनी उत्कृष्ट खेळभावना, शिस्त आणि संघभावना याचा उत्तम आदर्श ठेवला. खेळ हे फक्त मैदानावरचं युद्ध नव्हे, तर स्वप्न पूर्ण करण्याचा मार्ग आहे, हे प्रत्येक खेळाडूनं आपला खेळ सादर करताना दाखवून दिले. नवोदित खेळाडूंना पुढे जाण्यासाठी, जिल्हा, राज्य व राष्ट्रीय स्तरावर चमकण्यासाठी या स्पर्धेसारखे व्यासपीठ नक्कीच प्रेरणादायी ठरेल. प्रभाग क्रमांक पंधरा, केशवनगर, मांजरी बुद्रुक, शेवाळेवाडी साडे सतरा नळी परिसरासाठी ही भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धा शनिवार, रविवार दोन दिवस हाफमध्ये फडणीस ग्राउंड, कल्याणी रोड, केशवनगर येथे उत्साहात पार पडली. या केशवलीला चषकाचे पहिले पारितोषिक एकतीस हजार रुपये आणि चषक माननीय जयेश विश्वासराव गायकवाड यांच्या वतीनं, तर दुसरे पारितोषिक हे एकवीस हजार आणि चषक अनिल शंकर लोणकर यांच्या वतीनं देण्यात आले. या स्पर्धेमध्ये सोळा संघांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. अत्यंत शिस्तबद्ध खेळ स्पिरिटमध्ये स्पर्धा पार पडली. पहिलं बक्षीस आहे KeshavnagarCricket club K C C आणि दुसरे बक्षीस आहे रहीम इलेव्हन संघ. तर या व्यतिरिक्त वैयक्तिक बक्षीसही प्रदान करण्यात आली. यामध्ये उत्कृष्ट गोलंदाज अनुप वनमाले, उत्कृष्ट फलंदाज Nilesh Hinge, man of the match series Rahim Shaikh, man of the series Deepak Sheth Bhandari हे होते. तर ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी माननीय ऋषिकेश गायकवाड, AnilLonkar, धवल गायकवाड, जितीन कांबळे, अनुप वनमाले, बापू दरेकर, रिजवान खान, दीपक शेठ भंडारी, निलेश हिंगे, विपुल धायगुडे, रहीम शेख, दत्ता दरेकर, महेशदादा सुंटले तसेच ऋषिकेश गायकवाड मित्रपरिवार व अनिल बापू लोणकर मित्रपरिवार यांनी मोलाचं परिश्रम घेतले.
इथे अ, केशवनगर भागात केशवलीला चषक अ, मिस्टर अ, ऋषिकेश गायकवाड यांनी खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे. तरी खूप अ, अ, गावातील अ, लोकांना एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय. तर खूप असं सुंदर असं नियोजन त्यांनी केलंय आणि ही स्पर्धा युट्यूबवर पण अ, दिसत आहे. तर अ, त्यां- त्यांनी एक आ- खूप चांगला प्लॅटफॉर्म दिलाय, तर त्यांचं खूप खूप आभार.
अ, केशवलीला चषक में जो स- ऋषिकेश गायकवाड़ सर ने जो स्पॉन्सर किया है, बहुत अच्छा आयोजन किया है यहाँ पे एंड सब लोकल प्लेयर्स सारे मतलब बहुत पैशनेटली खेलते हुए दिख रहे हैं एंड अच्छा यूट्यूब वाला मतलब सब चीज अच्छा माहौल कर रखा है, जिससे उनको मतलब और प्रोत्साहन मिले। So all the best to everyone.
आज या ठिकाणी माझे वडील व माझे मोठे बंधू यांच्या स्मरणार्थ जी स्पर्धा, जे चषक आयोजित केलं आहे, खेळाडूंनी चांगल्या प्रकारे ग्राउंड मिळावं किंवा त्यांना प्रतिसाद चांगला मिळावा या हेतूने मी त्यांच्या स्मरणार्थ आज हे केलेलं आहे. ह्याच्या पाठीमागं माझे मार्गदर्शक अनिल बाप्पू असतील, जितीन कांबळे असतील, माणिक शेट्टी असतील व माझे जे बाकीचे सहकारी आहेत यांच्या प्रयत्नांना आज हे जे चाललंय, जी चषक आयोजित केलंय, यांच्या योजनेतनं सगळं चालू आहे आणि मी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो आणि खेळाडूंना असंच दरवर्षी नवीन नवीन काहीतरी उपक्रम किंवा मॅचेस म्हणा करत राहू ही आज ग्वाही देतो.
आज स्वर्गीय अजित काका केशवराव गायकवाड व स्वर्गीय निलेश दादा विश्वासराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ ऋषी दादा आणि अनिल बापूंनी आज केशवलीला चषकाचं आयोजन केलं. या जे केशवलीला चषकाचं आयोजन करत असताना त्यांनी प्रामुख्याने मुंढवा, केशवनगर आणि प्रभाग क्रमांक पंधरा मधल्या सगळ्या सन्मान संघांना सन्मानपूर्वक त्यांना आमंत्रण देऊन, त्यांना आमंत्रित करून, त्यांचा संघ निश्चित करून, त्यांना सुसज्ज पद्धतीने हे ग्राउंडचं उपलब्धीकरण म्हणा, या सगळ्या सुशोभीकरण म्हणा, परत हे चालू ग्राउंड म्हणजे स्पर्धा चालू करायच्या अगोदर ज्या ज्या काही काळजीपूर्वक करायच्या गोष्टी असतात, युट्यूब लाईव्ह म्हणा, परत स्कोरर म्हणा, व चांगल्या प्रतीचे अंपायर्स, आमचे समालोचक, या सगळ्यांचं उत्कृष्ट पद्धतीने नियोजन आयोजन आमचे ऋषीदादा यांनी केलं. सोबत अतुल दादाही होते त्यांच्यासोबत आणि आमचे जतीन दादांचं पण मार्गदर्शन आहे. तसं त्याचबरोबर आपले माणिक शेट्टी साहेब असतील, परत सगळ्यात प्रामुख्याने म्हणजे ऋषीदादांना ऋषीदादांनी ही कल्पना सुचली, ती अंमलात आणली. नुसतं बोलले नाही तर त्यांनी करून दाखवलं. आज तुम्ही बघताय हे दिसतंय की दादांच्या प्रयत्नांनी हे साकार झालेलं आहे. तर केशवलीला चषकांच्या निमित्ताने मी काकांची एक आठवण सांगतो तुम्हाला. काका ह्या केशवनगरचे भाग्यविधाते. अनेक वेळा त्यांनी सरपंच पद भूषवलं. त्याचबरोबर सरपंच पद भूषवत असताना त्यांनी युवक युवकांना प्राधान्य देऊन त्यांना ग्रामपंचायत सदस्य बनवलं. त्यांच्या हाताखाली अनेक नेते घडले आणि त्यांनी समाजकार्य केलं आणि ते पुढे गेले. असाच त्यांचा असाच आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना लाभो आणि ऋषीदादाला त्यांच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात यश लाभो.
आज या ठिकाणी केशवनगरमध्ये स्थानिक पातळीवर विविध संघ या ठिकाणी केशवलीला चषक यामध्ये समाविष्ट आहे. ते सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो व आमचे कैलासवासी माझे गुरुवर्य अजित पाटील गायकवाड व माझे मार्गदर्शक निलेशदादा गायकवाड यांच्या स्मरणार्थ ज्या चषकाचे आयोजन केले आहे त्या चषकाच्या या संघा या सामन्यामध्ये सोळा संघांनी भाग घेतलाय आणि अतिशय उत्कृष्ट असे प्लेयर या ठिकाणी आहेत. उत्कृष्ट असा खेळ होत आहे. या सर्व प्लेयरना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. ऋषिकेश गायकवाड व वर्षाताई गायकवाड यांना पुढील राजकारणामध्ये अधिक संधी मिळो शुभेच्छा व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद.
आज केशवनगरमध्ये स्वर्गीय अजित काका गायकवाड, त्याचप्रमाणे स्वर्गीय निलेशदादा गायकवाड यांच्या स्मरणार्थ केशवलीला चषक केशवनगरमध्ये भरवण्यात आलेला आहे. आपण पाहिलं की या ठिकाणी कमीत कमी मला वाटतं सोळा टीमने या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि एक आम्ही एक एक टर्म पाहिली या ठिकाणी आता खूप चांगल्या पद्धतीत या ठिकाणी एक टीम खेळली आणि केशवनगरमध्ये जे प्लेयर आहे खेळणारे खरंच खूप चांगल्या पद्धतीत या ठिकाणी खेळतात आणि त्यांना या ठिकाणी म्हणजे टोटल हे मला वाटतं प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये टोटल प्रभाग क्रमांक पंधरा मधून एक सोळा टीम यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आता एक मॅच झाली, खूप चांगल्या पद्धतीत या ठिकाणी खेळले आणि हे जे सर्व घडवून आणलं ते आमचे सहकारी मित्र अ, ऋषिकेशजी गायकवाड यांनी अ, या ठिकाणचे जे अनु वनवाले असतील, त्यांचे सर्व टीम असतील, यांनी दादांशी चर्चा केली की आम्हाला असा असा एक अ, छोटस एक चषक या ठिकाणी, आणि त्यांनी वेळेचा थोडाही विलंब न लावता या ठिकाणी लगेच होकार दिला आणि एक चांगल्या पद्धतीत या ठिकाणी केशवनगरमध्ये हे चषकचे नियोजन केलेले आहे. इतकं सुंदर या ठिकाणी ग्राउंड तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे युट्यूबच्या माध्यमात देखील या ठिकाणी घरी बसून सुद्धा लोकांना मॅच बघ बघता येणार आहे. आपण पाहिलं की या ठिकाणी प्लेयर्स खूप आनंदी आहे आणि नक्कीच ऋषिकेश दादांना पुढील आयुष्यासाठी ते शुभेच्छा देतील. आणि मी ऋषिकेश दादा आणि त्यांचे सर्व टीम असेल की अजित काकांनी केशवनगरमध्ये एक अजित काका हे केशवनगरचं भूषण आहे, त्या अजित काकांचं नाव असंच त्यांनी अमर ठेवावं या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा ऋषिकेश गायकवाड असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांना सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.